नवीन म्युझियम सुरू झालं आहे मिराज म्हणून. आवड निर्माण करायची असते पोरांच्या मनामध्ये.
विठ्ठला हरी ओ.
बरीमध्ये पण केस निघायला लागले बघा. ओमने डेकोरेशन करायचं आहे मला आता. आणि जी मजा आली ना मला आणि राहिला इथं एकच नंबर बघा. लो मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला, आज आहे संडे. रवी म्हणत होता कुठेतरी बाहेर जायचं, तर बघू अजून रवीचा काही फोन आला नाही, आल्यानंतर बघू कुठे जायचं ते. आणि ओम आलो होतो मंदिरात, तर बघा ओम देवाची आराधना करतोय. आमच्या ओमला पण लय आनंद होतो मंदिरात आल्यानंतर. बघा हे मंदिर आहे, रोजच आम्ही इथं येतो.
माझे पप्पा.
आमचा ओम लय खुश असतो मंदिरात आल्यानंतर. त्याला मंदिरात यायला म्हणजे सकाळी मी म्हणलो मंदिरात जायचं, त्याची आंघोळ झाली नव्हती, परंतु खूप फास्ट आंघोळ केली आणि मंदिरात यायला तयार झाला. म्हणजे ही आवड निर्माण करायची असते पोरांच्या मनामध्ये, बाकी काही नाही.
याच्यात ना शिकायला भेटतं, खेळायचं पण भेटतं.
काय
ते ना ते गाडीचं बनवण्यासाठी भेटतं याच्यात.
हो का? मग तू ते बघतो असं चॅनल हो का? खजुरी का किती ऐंशी
विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
गाणं
मला हे घातलं तर मला याद आलं.
आ
हे घातलं तर मला याद आलं.
येतो तुला माळ घातल्यामुळे गाणं यायला लागलं. हा काय माहिती, अरे तोडतो काय काही समजत नाही. आ त्या आईच्या डोक्यामध्ये काय लागला बॉल तर रे. एक आम्ही बसतोय सगळे आता जेवायला. ओम पण बसलाय बघा, आई वाढते अजून अजून भाजी पोळी काही दिली नाही. त्याची भाजी आणि चपाती. चला जेवण करतो. काय निघालं ओमा त्याच्यात?
हे
कॅडबरीमध्ये पण केस निघायला लागले बघा. ओमने घेतली कॅडबरी खायला. कॅडबरी म्हणजे बघून खात जा, खाऊ नको बेटा ते आता,
खातोय मी.
नको टाकून देऊ आपण तिला. अरे बापरे, बघा आमच्या इथं किती काळ्या मुंग्या निघाल्यात. ओमने काहीतरी हलवलं याला इथं आणि बघा किती काळ्या मुंग्या आल्यात. बाबा घरात पसारा आहे का पसाऱ्यासाठी घर आहे तेच कळत नाही. या आईचं आणि तेजीचं रोजचं कारण काही ना काही पसारा निघालेला असतो.
माझे कपडे, माझे कपडे.
तो राजस्थानी
त्याचीच पॅन्ट आहे.
त्याच्यावरची पॅन्ट आहे ना मग ही
होते का पण त्याले?
नाही होत आता.
हे बी फाटलंय.
हे केले पाणी पाय, हे पाय, हे शर्ट, हे कोणते कोणते ठेवायचे पाय, मला नाही माहिती.
हे बी काही कामाचं नाही.
बघा पसारा केवढा आहे घरात. यांना दोघांना काही कामच नाहीये.
काय करता येईल ठेवून. आता पहिले साड्यांचा पसारा काढला, आता हा काढला, आता त्या राजा सायाचा काढला.
चला.
थांब ना बाबा, जाऊ ना. हा
याच्यात जुनी पुराणी भंगार फेकायला लावले.
कुठे फेकते जुने पुराणे भंगार?
फेकू नको गं.
दिंडीच्या काय म्हणतात त्या लोकांना,
फेकू नको म्हणतोय तो.
फेकायचं नाही, नाही तर तुमच्याच कपडे घालून टाकेन.
काय म्हणतोय ऐकलं काय?
माझे कपडे घालून फिरतो.
हा
जळवून टाकेल.
जे लावून टाकशील का माझे कपडे? जे लावून टाकतो.
नाही घालून फिरी म्हणतो.
लंगा है मेरा लंगा,
लंगा घालून फिरशील का रे?
नाही जाईल.
ए रे मेरा लंगा, ए रे मेरा लंगा, लंगा घाल.
चाललंय आता टी शर्ट त्याला जायचंय बाहेर फिरायला. आता बघू कुठं जायचं त्याला. तर कुठं जायचं मा फिरायला? हा स्विमिंग पूलला नाही जाता येणार भाई, असंच फिरवायला घेऊन जाईल. हा नाही
मला ना ती बंदूक शिकायची आहे आणि ना ते आपण ते पण बघून येऊ मेडघर.
बंद आहे पण ते आता बंद असेल ना.
हं? नाही, चालू असेल, बघून येऊ. चला.
हा
चला ना तुम्ही.
हे संडे, त्यामुळे ओमला जायचंय कुठेतरी बाहेर फिरायला. त्यामुळे आता त्याला घेऊन चाललोय, थोडंसं कुठेतरी बाहेर फिरून आणतो, चक्कर मारून आणतो मस्त. कारण की हा म्हणजे याला घरी करमत नाही, पण तरी पण याला बाहेर फिरावं असं वाटतं, मग याला बाहेर फिरवून आणतो जरा. निघालो बाहेर, पण गाडीत पुढच्या चाकामध्ये हवाच नाही बघा, म्हणजे 20% हवा दाखवतंय पहिला पुढचा टायर. तर चला आता हवा मारण्याच्या जागेवर आलोय. बघा मित्रांनो, ही आहे मधुबन सिटी. म्हणजे मधुबनमध्ये बघा नवीन नवीन बिल्डिंग आता तयार होत आहेत आणि खूप म्हणजे प्रख्यात एरिया आहे हा इकडचा, दिसत आहे तुम्हाला. वसईमध्ये जवळच आहे मिरज म्युझियम म्हणून, तिथं मी ओमला घेऊन आलोय. आता बघू इथं काय काय खेळायला भेटतो ओमला. म्युझियम मध्ये पण हे बंद आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत. खरंच एक नंबर काम आहे इथं, म्हणजे पोरांना खेळण्यासाठी लय भारी आहे.
खोल पण नाही.
इथंच मधुबन सिटी आहे, त्या साईडला इथं बॉक्स आहे ते, आणि हे इथं प्लेइंग ग्राउंड. तर रेट लिहिले आहेत त्याचे 750 रुपये सांगितले याचे इथं जाण्यासाठी, पण मला काही तिथं जायचं नाही. इथं 300 याच्यामध्ये ओमला फिरवतो. याच्यात जातो ना ओमा तू? मी हाईट मोजून घेतो. 100 सेंटीमीटर आहे ओम. हा 100 100 100 100 आहे. ओमसाठी घेतलं आता तिकीट. आता आम्ही चाललो आहे त्या झोनमध्ये, त्याला खेळायची भरपूर म्हणजे इच्छा आहे, त्यामुळे तिथं घेऊन चाललो आहे आता.
बघा किती मस्त असा किड झोन आहे इथं आणि इथं भरपूर पोरं खेळतात. आतमध्ये पोरं आहेत, दिसत नाहीयेत. फायनली ओमने केले किड झोन मध्ये एंट्री. आता राज त्याला मस्त सॉक्स घालून देतोय, कारण की सॉक्स पण इथं विकत घ्यावे लागतात. ते बघा इथं पोरं मस्त खेळतायत. आता का ओमला आवडती जे ठिकाण असतात ते तो बरोबर लक्षात ठेवतो आणि तिथं तो जाण्यास उत्सुक असतो. तर चाललाय बघा आमचा ओम खेळायला. चल बाय. आता बघू काय काय खेळतंय पोरग, काय कळत नाही, पण त्याला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या तो करत असतो. तासासाठी बाहेर मध्ये गेला आहे, पण आता त्याला बाहेर निघायचं आहे. अर्धा तासच झाला आम्हाला इथे येऊन. तर बघू आता किती वेळ थांब. ओम बाहेर आता इकडे चल, इकडे आपल्याला गाडीकडे जायचं. चल ए ओमा इकडे. आम्ही आता चाललोय घरी. ओमला बघा फुगा पण भेटलाय तिथं मस्त. ओम हॅपी झाला ना ओम पण खेळून? ओमला लय खुशी झाली खेळून, मस्त खेळायला भेटलं त्याला, थकला पण भरपूर. आम्हाला एंट्रीलाच हा मुलगा भेटला आहे, तो हिंदीमध्ये बोलतो पूर्णतः. त्याने आम्हाला लाईफ जॅकेट दिलं आहे आणि हा खूपच चांगला पोरगा वाटला बोलण्यावरून. आम्हाला दोघांना यायचं होतं इथं, म्हणून आम्ही ओमला घरी सोडून आलोय. ही जी मजा आली ना मला आणि राहायला इथं एकच नंबर. बघा लोक कसे मस्त आनंद घेतात इथं व्यवस्थित एकदम, कोणाचं भांडण नाही, तंटा नाही, काय नाही. हे बघा हे आहे आपलं वसई चं मधुबन म्हणजे मधुबनचा एरिया पूर्ण डेव्हलप होत आहे आता नवीन नवीन. आणि इथं सगळे लोक बघा कसे मस्त एन्जॉय करतात. म्हणजे सुट्टीचा दिवस आहे आज संडे, तर भरपूर लोक आले आहेत आणि यांचे शिप असतात तीन दीड दीड तासाच्या. त्या दीड तासाच्या शिपमध्ये मी आणि राज आलो इथं. 5 ते 6:30 आमचा टायमिंग आहे. आता आमचा टायमिंग संपण्यात आला आहे, 15-20 मिनटं राहिले असतील तर आम्ही थोड्या वेळाने इथून निघून जाऊ. आम्ही ओमला आणलं होतं किड झोनमध्ये, किड झोन तो खेळला. त्यानंतर किड झोन झाल्यानंतर आम्ही इथं या वॉटर पार्कला आलो. खूप मजा आली. म्हणजे आमच्या खरं सांगतो खूप खूप म्हणजे रॉयल पद्धतीने इथं मजा केली आम्ही दोघांनी. तो बघा राज कुठे आहे आपला, तो बघा राज दिसतोय का तुम्हाला? हा बघा राज दिसला का? चला मग आता निघू आम्ही थोड्या वेळानंतर. थोड्या वेळानंतर आम्ही घरी जाऊ. तर चला मग पुन्हा भेटतो संध्याकाळी. मजा केला राज आणि मी, एकदम भारी. असं वाटत होतं की खरंच काय मजा येते. आम्ही दोघं एकदम म्हणजे ओमला पण आणणार होतो, पण ओमचं वय तिथं बसत नाही, त्यामुळे आम्ही ओमला काय आणलं नाही.
आणि मी डुबून जात होतो.
आणि आमचं पण जीव घाबरत होता, कारण की खूपच खोल होतं ते.
12 फूट.
म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल तर वसईमध्ये बॉक्स सेट आहे. मधुबनमधून पुढे थोडंसं आलं की तिथं बाजूलाच नवीन म्युझियम सुरू झालं आहे मिराज म्हणून, तर येऊ शकतात तुम्ही. आज आहे मदर डे आणि आज माझ्या आईला माझ्याकडनं मदर डेच्या हार्दिक शुभेच्छा. लागली भूक, आता आम्ही करतो जेवण. ओम पण जेवायला बसतोय, आई पण आहे, आप्पा पण बसतील. राज बस रे जेवायला पटकन वाढा ते.
थांब ना वाये, आता झाला ना, जेवल्यानंतर देईन ना.
चला जेवण करूया मग. मस्त आता. ठेवली मस्त खिचडी आणि त्यासोबत मंचुरियन. तर चला करतो जेवण. आज आहे सावनीला झाले 6 महिने पूर्ण. ते पप्पाने बोलवलं मला बड्डेचा केक कापण्यासाठी. तर चला आम्ही बड्डेचा केक कापून येतो रवी दादाकडे जाऊन. बघू रवी कुठे गेला तर तो तिकडे उभा आहे रवी. आम्ही आलोय आता त्यांच्या घरी. तुमच्या सावलीला झालेत आज 6 महिने पूर्ण, त्यामुळे त्याच्या मम्मी पप्पाने ठेवला आहे तिचा बड्डे. तर बघा तिचं सेलिब्रेशन करायचं आहे मला आता. आणि तिचा पप्पा पण बघ, ही तिची मम्मी आहे, म्हणजे मी तिचा मामा आहे सावलीचा. ही आमची सावली आहे. नुसती मला बघून हसते, हसतो.
सावली सावली
तर चला आम्ही बड्डेचा केक कापतो आता. केक खायला मी रेडी असतो कधी. आमचं जेवण झालंय तरी पण आम्ही केक खाणार.
दिव्या फॅन.
या त्याच्या पुतण्या आहेत सगळ्या. ही पुतणी लय डेंजर दिसते मला. मुलीच्या बड्डेचा केक मला भेटला, आता मी तो घरी घेऊन चाललोय. आम्ही सगळेजण खाऊ मस्त घरी. तर चला, शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड, कारण की आज आम्ही फिरायला गेलो होतो बाहेर. तुम्ही ब्लॉगमध्ये बघायला, ब्लॉग जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. सही है, सही है भैया.